गाईज बघू शकता, बुडता बुडता वाचवलं याला कसं तरी. हॅलो गाईज, कशा आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉगिंग युट्यूब चॅनलमध्ये. तर पुन्हा एकदा आपण आज चाललेलो आहोत विहिरीवर. तर आज विहिरीवर आपण मस्त पोहणार आहोत आपण. तर चला एन्जॉय करू गाईज. आता पंडित शेठला घेतला आपण इथनं. पंडित शेठ काय बोलतात? पंडित शेठ तर दुसरा कुठं आहे? वेदूभाई कुठं आहे? चला आपण पुढे जाऊ, वेदूभाई येईल.
इथून चला बांधावर.
ब्लॉगर चंगू.
राहुल भाई करतय दावाना बिंदास लाखात बक्षीस लावा.
हे बघू शकता, झाडा झुडपातून मंडळी आपली पाहुण्यासाठी येत आहेत. बघू शकता हे कचरे सुकरे.
एक एक मनी हलकी द्यायची बघ.
आता पोचलोय आपण विहिरीवर.
बोलो हे असं हे कसं करणार?
विहीर बघू शकता तुम्ही.
आणि करून कसं करणार?
पाणी चेक करा गाईस, पाणी एकदम कडक मध्ये पाणी असते या विहिरीत. बघा गाईस, पाणी बघा, पाणी एकदम निळा, एकदम कडक.
बाबा लगीन या डिंचक डिचक डिंचक डिचक डिंचक डिचक डिंचक डिचक डिंचक डिचक डिंचक डिचक नवरा आला.
मार चल वेदो. मार. आपटलाय गाईज.
चल प्रणय चल.
ये हल्का फुल्का आदमी है हमारा.
बघू शकता तो बघा, आया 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 कडक.
बादल वर्षा बिजुली साउनको पानी.
आज एक नंबर कडक मजा येते आपल्या विहिरीवर. अरे अरे बुडा, उडी मारू.
हे बाहेर घे, बाहेर घे ना, बाहेर घे, हे बाहेर घे.
वाचवलं जायला. चाल चाल चाल, नको, मी जातो.
गाईज बघू शकता, बुडता बुडता वाचवलं याला कसं तरी. साल्या पावते पावसाने येते तरी पण साला कसा बुडाला काय माहित. सगळे प्लेयर थंडवले. प्रणय हाय कर. आणि इकडे एक प्लेयर काय करते बघूया. अरे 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 अरे. बाहुबली ये.
गली गली तेरी लाज जली, जियो रे बाहुबली.
अपलोड किती वाजता करतो?
तर गाईज आपला आता पवन झालाय मस्त एकदम, पवलोय वगैरे विहिरीत. आता आपला स्टॅमिना एकदम बूस्ट झालाय, आता खतम झालाय. तर गाईज आता झालाय पवून, तर आता चाललोय घरी. आता घरी जातो, आंघोळ करतो आणि नाश्ता करतो. नाश्ता करतानाच भेटतो.
भिकारी बोलते मी तुम्हाला मारायला येईल. गाडीत पेट्रोल टाकायला पैसे नाही त्याच्या, गाडीत पेट्रोल टाकायला पैसे नाही त्याच्या.
तर आता नाश्ता करतोय. या गाईज नाश्त्याला. बघा कुणाल आहे, मम्मी बसली इथं. मम्मी आहे कर, या नाश्ता करायला या. तर आता रात्रीचे 9 वाजलेत आणि आता आम्ही जेवायला बसलोय. आणि आज मम्मीने आपली फेवरेट डिश बनवलेली आहे. काल मी बोललो डाळ भात, तर आज मम्मीने लगेच आपली फेवरेट डिश बनवली आहे. तुम्हाला दाखवतो. बिर्याणी.
हात थोडा थोडा आणि
टेन्शन.
मग काय, मला चिडचिड पण होत होती.
असं ब्रँड किती खोटा नाही, फक्त ब्रँडचं नाव घेतलं चिडचिड झालेली ते नाही सांगत.
मला चिडचिड झालेली, तुम्हाला त्रास दिलेला आवडत नव्हता. आणि काल माझा शूट होता हॉरर कोर्टाचं. मला.
तर चला गाईज आता जेवतो आणि नंतर भेटतो तुम्हाला.
तर गाईज आता जेवण वगैरे झालंय आमचं आणि आता थोडंसं विरंगुळा म्हणून आम्ही बीचवर चाललोय. तर चला, हा बघा बाजूला आपला बिग बी पण आहे. क्या बोलता भाई आपला ड्रायव्हर. तर गाईज आता पोचलोय आम्ही हे नल्लेगिरीला.
असू दे रे.
तर आता पोचलोय आम्ही बीचवर आणि तुम्ही बघू शकता, व्ह्यू चेक करा. तर गाईज बघू शकता आपला अलिबाग कुठंच मागं नाही.
ह्याच्यात कंडिशन सौरभ जोशीत काय कंटेंट होता काय? तुम्ही शोधलात ना कंटेंट?
पियुष होता त्याच्याकडे.
पियुष होता. आपोआप तुम्ही कंटेंट शोधलात. मी आज तेच केलं. मी जसं आहे तसा आहे, तसं आहे. मला गायचं बघा, जाम लोक पडले की मला पण जाम लोक पडले.
तर गाईज आता आम्ही बसलो इथं बीचवर. तर आता बघा आमच्या गप्पा गोष्टी काय असतात ते सर्व विषय आम्ही दाखवू शकत नाही, कारण की जरा रेस्ट्रिक्शन्स आहेत, तुम्ही पण समजून घ्या जरा. तर मी काय बोलतोय, आपली फ्युचरमध्ये आपल्याला काय काय करायचं आहे जरा सांग ना.
नाही, सगळी पानं.
हे असं सांगायचं नसतं. जे आपण लपून करतो तेच उद्या दिसल.
पण
लक्षात दिसल, लक्षात ठेवा माझी.
कुणाल इकडे रे, मी काय बोलतोय, तुझ्या बाजूला जो बसलाय ना माणूस, तो काही वर्ष आधी आपल्याला बोलला होता ना की एवढा पैसा कमीन, एवढा पैसा कमीन की रॅडिसन विकत घेईन.
हा, शेवटी रॅडिसन गेला तर ताज हॉटेल आला.
हा, मग ताजचा ब्रँड बदलेल.
एक दिवस.
होईल दिवस तुझा उद्याचा.
काय काय बोलत
ताजचा हे हा हे पण टाकू नको भाई.
लगेच डिस्ट्रॅक्ट होतात गाईज आमचे पोरं. जरासं काय समोर काय आला तर लगेच डिस्ट्रॅक्ट होतात आमची पोरं.
चला आपण भेटू नंतर, कारण की हे सगळे आम्ही विषय दाखवू नाही शकत. दाखवले तर आलेला तो पण व्हिडिओ उडून जाईल.
थोडीशी चर्चा करून भेटू. तर गाईज कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.